नमस्कार, Keshar Recipes खूप खूप स्वागत. एका वाटीमध्ये मी एक पूर्ण लिंबाचा रस काढून घेत आहे. तर वरती चाळण ठेवली की त्यातील पूर्ण बियाही निघून जातात. थोडंसं पाणी घालायचं आणि वाटी साईडला ठेवून द्यायची. तर गॅसवर कढईमध्ये एक लिटर दूध तापत ठेवलेलं आहे. तर त्याला एक उकळी आली की गॅस एकदम स्लो करायचा आणि थोडं थोडं करत लिंबाचा रस त्यामध्ये घालायचा आहे आणि उलटण्याच्या साहाय्याने थोडंसं असं हलवून घ्यायचं. असं करत करत पूर्ण एक लिंबाचा रस या दुधामध्ये आपण घालणार आहोत. तर आज आपण घरच्या घरीच पनीर बनवत आहोत. मार्केटमध्ये जा, पनीर घेऊन या, एवढे सगळे कुटाणे करण्यापेक्षा घरीच अगदी ताजं ताजं फ्रेश असं पनीर बनवत आहोत. तर तुम्ही बघू शकता, तर हे पनीर अगदी सेपरेट झालं आणि पाणी अगदी सेपरेट झालेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा. यानंतर याला उकळी वगैरे आणायची नाही आहे आणि लगेचच आता हे आपण गाळून घेणार आहोत. तर एका पातेल्यावरती एक चाळण ठेवायची, त्यावरती ओला करून कॉटनचा कपडा घालायचा. कपडा हा कॉटनचाच घ्यायचा आणि लगेचच सर्व हे त्यामध्ये घालायचं आहे. ही प्रोसिजर अगदी झटपट करायची आहे. तर यामध्ये आपण लिंबाचा रस घातला होता, त्यामुळे पनीराला आंबटपणा राहू नये यासाठी एक ते दोन ग्लास पाणी घालून पनीर छान असं धुवून घ्यायचं, म्हणजेच लिंबाचा फ्लेवर त्याचा निघून जातो आणि त्यातील पूर्ण पाणी असं या पद्धतीनं काढून घ्यायचं. तर सर्व पाणी असं काढलं की त्याची अशी एक पोटली बांधायची. तर तुम्ही ही पनीर घरीच बनवता की मार्केटमधून विकत आणता तेही कमेंट करून सांगा.
तर या पद्धतीने असं बांधलं की वरतून त्याला असा प्रेस द्यायचा. तर हे पनीर बनवण्यासाठी कुठला ट्रे वगैरे नसतानाही अगदी छान असं पनीर सेट होतं. तर सर्व असं छान प्रेस करून घेतलं आणि आता हे असंच वट्यावरती पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर एक तासभर मी ओट्यावरती ठेवून दिलं होतं, चेक करूया. तर मस्त असं पनीर बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून बघत आहात तेही कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुमचा एक सपोर्ट हा खूप मोलाचा ठरेल. तर एक लिटर दुधामध्ये अगदी दोनशे ग्रॅम पनीर बनवून तयार झालेलं आहे आणि अगदी ताजं ताजं पनीर, फ्रेश असं पनीर बनवून तयार झाले. तर तुम्ही ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल नक्की. तर कट करून बघूया, आतल्या साईडनेही कसं सेट झालं तेही तुम्हाला दाखवत आहे. तर बघूया किती सुंदर असं पनीर सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर लगेचच भाजी करणार असाल तर किंवा नसाल कराल तर असं पॅकबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर दोन ते तीन दिवस छान टिकतं.